वाल्मिक कराडचा खरा कार्यक्रम आता या चौदा दिवसामध्ये होणार आहे. चौदा दिवस वाल्मिक कराडच्या आयुष्यातले सर्वात भयंकर किंवा सगळ्यात चांगले दिवस ठरणार आहेत. आता चांगले दिवस कसं काय ठरतील, चला दोन मिनिटात जाणून घेऊ. सर्वात प्रथम म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली, वाल्मिक कराडला आता अटक झाली आणि चौदा दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली. पण यामध्ये मूळ मुद्दा असा आहे, वाल्मिक कराडला अटक झालेली नाही, वाल्मिक कराड हा स्वतःहून सरेंडर झाला आहे. पण कराड सरेंडर अशा पद्धतीने झालाय जसं काही एखादा नेता सी I D ऑफिसला आलाय, त्याप्रमाणे वाल्मिक कराडचं भव्य स्वागत झालं आणि नंतर सरेंडर झालाय. इथून पुढं मात्र वाल्मिक कराडचं पूर्ण भविष्य ठरलं. सर्वात पहिला मुद्दा, Dhananjay Munde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक दिवस अगोदर भेट होते आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड पुण्यातील सी I D ऑफिसला सरेंडर होतो. ज्या दिवशी Walmik Karad C I D ऑफिसला सरेंडर होण्यासाठी गेले त्याच्या तीन दिवसा अगोदरपासून वाल्मिक कराडबरोबर त्यांचे कार्यकर्ता होते. त्या कार्यकर्त्यामधला एक जण पत्रकाराला सांगताना म्हटला, वाल्मिक कराड आणि आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. तर दुसरा कार्यकर्ता म्हणला, आम्ही तीन दिवसापासून पुण्यातच आहेत. दुसरी गोष्ट विशेष म्हणजे सी I डीला जेव्हा वाल्मिक कराड सरेंडर होणार आहे हे सी I D आणि पोलिसांना माहिती होण्या अगोदरच वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांना माहिती होतं. त्यामुळेच तर बीडमधून हजारोच्या संख्येने त्यांचे कार्यकर्ता समर्थनासाठी तिथं जमा झाले होते. म्हणजे सर्वांनी लक्षात घ्या, जी गोष्ट C I D office police पथकाला समजत नाही ती गोष्ट वाल्मिक कराडच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना समजते. या गोष्टीचं कमाल आहे, देशामध्ये सी I डीचं एवढं मोठं नाव आहे तरी देखील सी I डीला याचा पत्ता नव्हता वाल्मिक कराड किती वाजता ऑफिसला सरेंडर होणार आहे. पण ही गोष्ट त्यांच्या कार्यकर्त्यांना अगोदरच माहिती होती. महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं सी I D पथक आहे, पोलीस पथक आहे, त्यांनी शोध घेतला तरी देखील वाल्मिक कराड सापडला नाही. परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांना वाल्मिक कराड देवदर्शन घेताना महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हिवाळी अधिवेशन चालू होतं तेव्हा विरोधी पक्षामधील अंबादास दानवे यांनी सांगितलं होतं वाल्मिक कराड हा नागपूरमध्ये लपून बसलाय. ही गोष्ट वाल्मिक कराडच्या लोकेशनवरून सिद्ध झाली. कोणतीही सरकारी यंत्रणा नसताना देखील अंबादास दानवे यांनी सांगितलं होतं वाल्मिक कराड नागपूरमध्ये. पण सत्ताधारी पक्षाला, पोलीस यंत्रणेला, सी I डीला, सत्ताधारी पक्षाला, त्यांच्यातील कोणत्याच नेत्याला वाल्मिक कराडबद्दल माहिती मिळत नाही. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, वाल्मिक कराड पुण्यामध्ये एका हॉस्पिटलला I C यूमध्ये ॲडमिट होते. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सर्वांनाच माहिती आहे, आपलं नाव रजिस्टर करावं लागतं, तिथं आपली आयडेंटिटी द्यावं लागते. आणि बघा या घटनेचं विशेष म्हणजे वाल्मिक कराड तिथं I C यूमध्ये एक दिवस ॲडमिट होते, एक का दोन दिवस, तरी देखील सी I D, police किंवा हॉस्पिटलच्या प्रशासनाला याबद्दल काहीच कळलं नाही आणि त्यांनी माहितीही दिली नाही. आता पुढचे असे काही मुद्दे लक्षात घ्या, ते मुद्दे वाल्मिक कराडचं पुढच्या चौदा दिवसाचं भविष्य ठरवणार आहे. वाल्मिक कराडचं भविष्य येणाऱ्या चौदा दिवसात ठरणार आहे की गेल्या मागच्या बावीस दिवसात ठरलं, म्हणजे जेव्हापासून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासून. सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा वाल्मिक कराडला पुण्यावरून बीडच्या केजमधील सत्र न्यायालयामध्ये नेण्यात आलं तेव्हा वाल्मिक कराडचा वकील म्हणला, वाल्मिक कराडला पोलीस कोठडी देण्याची गरज नाही, पाहिजे तर तुम्ही न्यायालयीन कोठडी द्या. आणि जे काही वाल्मिक कराडवरती गुन्हे दाखल केले ते सर्व चुकीच्या पद्धतीने दाखल केले असं वाल्मिक कराडच्या वकिलाचं म्हणणं आहे. शिवाय वाल्मिक कराडचा वकील हे देखील म्हणाला, वाल्मिक कराडचं फक्त खंडणी प्रकरणामध्ये नाव आलंय आणि जे एफ I आरमध्ये लिहिलेलं आहे ते अगदी चुकीच्या पद्धतीने लिहिलं गेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा एफ I R तयार झाली तेव्हापासूनच वाल्मिक कराडचं भविष्य ठरलं होतं. चौदा दिवसानंतर असं होईल, वाल्मिक कराडवरती कोणतेही गुन्हे लागत नाही, यांना बाहेर काढा. एकीकडे वाल्मिक कराडचा वकील असं म्हणतोय तर दुसरीकडे सरकारने सी I डीची नेमणूक केली, एस I टीची चौकशी लावली, त्याचबरोबर गुन्हे शाखेतील अधिकारी, त्याचबरोबर नवीन आलेले एस पी देखील. तर या सर्वांचं म्हणणं आहे वाल्मिक कराड यांचं सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येशी काही संबंध आहे का, या गोष्टीचा आम्ही शोध घेत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, वाल्मिक कराडचा वकील म्हणतोय वाल्मिक कराडवरती जो गुन्हा दाखल केला तो अगदी चुकीचा आहे, त्यांचा खंडणी प्रकरणामध्ये कोणताही हात नाही, त्यामुळे वाल्मिक कराड हे निर्दोष सुटतील. तर दुसरीकडे सर्व प्रशासन वाल्मिक कराडचा या घटनेमध्ये किती हात आहे हे शोधण्यामध्ये लागलंय. कारण की बघा, सी I D ऑफिसरांना दोन मोबाईल गाडीमध्ये सापडले. आता त्या मोबाईलचा डाटा काढायला इतके दिवस कसं काय लागतात आणि त्या मोबाईलमधून कोणाकोणाला फोन गेले, कोणाकोणाचे कॉन्टॅक्ट आहे त्यामध्ये, याचा अजून तपास झाला नाही. पण जर खरं पाहिलं ना, सी I डीच्या अधिकाऱ्याने मोबाईलचा डाटा काढायचा ठरवला तर अवघे फक्त पंधरा मिनिटं लागतात. त्यांच्या एका क्लिकवरती पूर्ण सी डी आरचा डाटा बाहेर येईल. तर दुसरी गोष्ट इथं लक्षात घ्या, जे सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येचे मारेकरी होते त्यामधील तीन जण तर अजूनही फरार आहेत. पण कार्यक्रम अशा पद्धतीने सेट केलाय जेणेकरून ते सी I D police पथकांना सापडणार नाही आणि जरी सापडले त्याच्यामध्ये टाइम जाईल. या टायमिंगमध्येच इकडे वाल्मिक कराड निर्दोष म्हणून सुटका होईल. जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी एका बड्या नेत्याला सोळा कॉल केले होते. याशिवाय जेव्हा मारहाण होत होती तेव्हा समोरच्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल केला होता. तो कोणाला कॉल केला होता, तो मोठा नेता कोण आहे, याबाबत आतापर्यंत काही खुलासा झालेला नाही. एकंदरीत सर्वांनी लक्षात घ्या, गेल्या वीस पंचवीस दिवसात जो काही वाल्मिक कराडवरती आरोप लावला, जे काही पुरावे मिळाले त्याच्यावरून ते हे क्लिअर दिसतंय वाल्मिक कराडचं खंडणीच्या गुन्ह्यामध्ये नाव येणार नाही. म्हणजेच वाल्मिक कराड आणि सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येचा काही संबंध नाही. आपणच नाही, पूर्ण महाराष्ट्रातील जनता म्हणते. म्हणजे सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड सुदर्शन घुले आणि त्याच्या सहा आरोपींना करण्यात येईल. प्रत्येक गोष्टीकडे जर बारकाईने लक्ष दिलं ना, तुम्हाला पूर्ण क्लिअर समजेल. वाल्मिक कराडला फक्त चौदा दिवसाची कोठडी ही फक्त नावासाठी झालेली आहे. यावरून त्याच्यावरती कोणताही गुन्हा सिद्ध होणार नाही. चौदाव्या दिवशी हे समजेल वाल्मिक कराडचं सरपंच संतोष देशमुख हत्येमध्ये कोणत्याही प्रकारचं कनेक्शन नाही. म्हणजे एकंदरीत हे होईल, वाल्मिक कराडनी ज्या लोकांचा वापर केला त्यांना फासावर लटकावं लागणार. हे महाराष्ट्रामधील प्रत्येक जनतेला माहिती आहे, पण कोणी बोलायची हिंमत दाखवत नाही.